Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आज आहे ना आरवचा फ्रेंड आहे, त्याच्या भावाचा first birthday आहे. तर आम्ही birthday ला सगळेजण चाललो आहे, तर त्यानिमित्त हा व्लॉग असेल, तर तुम्ही पण राहा माझ्यासोबत. या चल.
सोहळ्यानिमित्त आपल्या सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत. मी आपला आजच्या कार्यक्रमाचा होस्ट अक्षय प्रभावती जनार्दन पाटील आपल्या सर्वांचं पियांशच्या वतीनं आणि पियांशच्या परिवाराच्या वतीनं, फॅमिलीच्या वतीनं
त्यांच्या मम्मी पप्पाला सांगणार आहे, जो विश नाही करणार त्याला अजिबात केक पण द्यायचा आणि जेवाय जेवण पण द्यायचं नाही.
सानू दिसत नाही, तू मागव.
एकदा परत एकदा जोरदार बोला, happy birthday Piyansh.
Happy birthday.
आजी तुम्ही नाही विश करत. मला एक टास्क देणार आम्ही, छोटे छोटे टास्क, ते टास्क कंप्लीट करायचे. कळलं काय बोललो? हा हा समजलं ना? व्यवस्थित समजलं? बापरे बाप, एवढा धावत आला. नाव काय तुझं? आयांश. विश कर पियांशला.
Happy birthday Piyansh.
वा वा वा, एकदम तुमचं ते नाव एकदम परफेक्ट पियांश. आणि तुझं काय? वा वा वा, ठरवलेलं होतं की काय मम्मी पप्पाच ठेवायचं यांश यांश. चला तर आपण स्टार्ट करूया. ध्रुव, ज्याला ना ते मग ज्याला ना ते बसायला जातं मग येतो ना जंप.
मला हे करायला लागेल. काय बोलता?
हा माईक लाजतोय तुझ्यासाठी. मला वाटतं तुझ्या जवळ आलो की तुझा आवाजच येत नाही, त्याला ऐकायचं नाही मला वाटते. हार्दिक काय इकडे चला लवकर, असे स्ट्रेट आहे इथे समोर या सर्वजणांनी, समोर या सर्व हॅलो करा sir. Hi, how are you? हात वरती सर्वांचे हात वरती. हा, right left right left right left right left right left, jump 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 jump, statue. बाबा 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 या, okay okay okay, relax relax, okay.
आरव
बाबा कुठपर्यंत आवाज पोचला? मला वाटते तिकडे गेला का नागाव बीचला? नाही माहिती तुला खरोखर. चला त्याला गिफ्ट आपण देऊया, सरप्राईज गिफ्ट असणार आहे. मग दोन्ही पण एकदम पंच परफेक्टच मारला रे. Okay very good. ये घे फोटोग्राफर्स, थांबा फोटो काढू आपण. वा वा, जोरदार टाळ्या उद्या यासाठी हरसाठी. चला नेक्स्ट गेम असा असणार आहे. इकडे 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 या. आता पप्पांसाठी स्पेशल असणार आहे, त्यांची म्हणजे हेल्प आप लागणार आपल्याला. इकडे लक्ष द्या. मम्मी पप्पा तुझे आले, ज्यांची मम्मी तुझे आली नाही मम्मी मग ती आपली मम्मी समजायची, दुसऱ्यांची मम्मी ती आपली मम्मी समजायची, फक्त कार्यक्रमापुरती, नाही तर मग पप्पा मारतील. हा ओके रेडी. आता मला जो कोणी पहिला लिस्ट घेऊन येईल त्याला मिळणार prize. One two three go, लवकर. ना मी आता मला वाटतं हार्दिकचं नाव मी विसरणार नाही. दोनदा प्राइज मिळाला ना. चला लवकर गिफ्ट घेऊन या. ए बच्चा पार्टी, तुम्हाला गिफ्ट नको? मग मग तुम्ही गेलात का नाही लिस्टी बनायला? नव्हती, मग ह्याला कशी मिळाली? चला लवकर. आता फोटो नको, बस झालं, ते मेमरी फुल व्हायची त्यांची. चला नेक्स्ट टास्क, बेल्ट घेऊन येईल त्याला मिळणार प्राइज. बेल्ट, लवकर जा, लवकर फास्ट, लवकर, गो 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 गो. तुझा नाही, तुझा नाही, पप्पाचा, लवकर. वा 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 वा. आलं ना? जो कोण मला नेक्स्ट टास्क असा आहे, जो कोण मला जो कोण मला पहिली पाचशेची नोट घेऊन येईल त्याला मिळणार प्राइज. पाचशेची नोट. थांबा, सोडा सोडा सोडा, थांबा थांबा, सोडा सोडा सोडा. हो थांबा, आले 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 आले. जा जा, थांबा थांबा थांबा. ए अरे ती वीस रुपयाची नोट आहे, मी पाचशेची बोललो. वा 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 वा. कोणी आणली? दीदीने आणली. या इकडे या. आता मी असं बोललो नव्हतो की पैसे रिटर्न देणार आहे. घ्या आता पहिले पैसे देऊन या बाबा. चला गिफ्ट ब्लॅक कलरचा, काळ्या कलरचा सॉक्स घेऊन येईल त्याला मिळणार प्राईज. लवकर बच्चा पार्टी, गो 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 गो, धुळू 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 धुळू. लवकर गो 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 गो, लवकर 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 लवकर, बनाटा घेऊन लवकर लवकर. थांबा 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 थांबा. बाबा किती दिवस घातलेला? आठ दिवस. बाबा तुझं नाव काय? आयांश. मगाशी तू शुभेच्छा दिल्या दिल्या ना? किती दिलेस?
फर्स्टला.
तू कोणाचा पप्पा?
तू कोणाचा बाप्पा? टाइम घेतोय. पहिला पहिला हात रुमाल घेऊन येणार, व्हाईट नाही, त्याच्यामध्ये कॉम्बिनेशन आहे पिंक अँड व्हाईट. याच्यामध्ये पण कॉम्बिनेशन आहे. ए, पडेल, अरे पडेल. मॅक्झिमम इथे व्हाईट जास्त कलर आहे, त्याच्यामुळे दीदीला आता ही प्राइज. हा वा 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 या दादा प्राइज आहे लवकर. कुठे दीदी? इकडून लवकर, फास्ट. फोटोग्राफर बिझी आहे. रेडी?
क्राफ्ट
जो कोण मला पहिला पहिला रेड इंकचा रेड रेड कडे मिळणार. लवकर फास्ट, लवकर फास्ट.
रेड पेन
कोणाकडे नाही टीचर, याचा अर्थ कोण आलेलं नाही.
नाही.
आज प्रूफ झालं. नेक्स्ट. टीचर घाबरतात. हा ओके. नेक्स्ट. जो कोण मला कुठल्याही रंगाचा, कुठल्याही शाईचा, कुठल्याही पेन असेल तो घेऊन येईल, त्याला मिळणार प्राईज. लवकर फास्ट. वा वा वा, very good very good very good. चला लवकर, कोण आहे? चला इकडून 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 वरती वरती लवकर फास्ट, झटपट लवकर. ओके, हात वरती कर. चला लवकर इथे आता सर्वजण लाईन मध्ये या, सर्वजण इथे लाईन मध्ये या, इकडे या लाईन मध्ये, सर्वजण असे लाईन मध्ये उभे राहा. इकडे माझ्या पाठी एक पाठी पाठी राहा, कोण कोण उभे राहते लवकर बघू. माझ्या पाठीमागे लाईन लावा, रेलगाडी रेलगाडी, लवकर लवकर फास्ट.
आला का उभं केलं.
आता सर्वांनी तिकडे बघा. ओके, आता इकडे बघा. आता मी सीट बोललो, सीट डाऊन बोललो की सीट डाऊन, अप बोललो की अप, वरती हा. ओके, तुम्ही केलं तर आउट. समजलं काय बोललो मी? बोललो सीट डाऊन की खाली बसायचं, बरं स्टँडअप बोललो की उभं राहायचं. जर उलट तुम्ही केलं, समजलं तर तुम्ही आउट. रेडी? समजलं सरांना? चलो ट्रायल. Sit down. टॉयलेटला झाला तुम्ही पटकन कोणी. Stand up, sit down, sit down. A out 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 out, A out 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 out. चला आउट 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 आउट, बाहेर लवकर. ए तुम्ही आउट. वा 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 वा, दीदी सापडली सापडली. Stand up, sit down, sit down. वा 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 वा, किती वाय, वा वा, हाय, वा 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 वा, अरे वा वा वा, अरे वा वा, अरे.
Stand up, stand up. वा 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 वा. कोण आहे? दीदी सांगत नाही. दीदी या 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 लवकर या. मम्मी कुठे आहे? मम्मी आली. मम्मी आई आलेली आहे. राहू द्या माता, बसा आई जवळ. Tata bye bye. Sit down. शी करायला पटकन तुम्ही. Stand up, sit down, sit down. वा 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 वा, या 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 इकडे या. आलूच या इकडे.
आरव राहिला अजून.
Stand up, sit down, stand up, sit down, stand up, stand up. वा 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 वा, या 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 या, चला या या. चिऊ दीदी गेली तू, आम्ही बघितले. चिऊ दीदी सांगत नाही. या इकडे या, या लवकर या. Sit down, stand up, sit down, sit down. हो या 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 इकडे. चला आता आपण दोघांना गिफ्ट देऊया. चला दोघांना गिफ्ट देऊया डायरेक्ट. दोघांना दोघ. स्टँड अप, स्टँड अप, लवकर या. कॉंग्रॅच्युलेशन. चला आता मम्मी पप्पा या, दोन्ही पण मम्मी पप्पा या. चला दादा लवकर या. ताई तुम्ही इकडे या, दादांनी इकडे, मी मध्ये. ताई कसं वाटतंय आज आपल्या पियांचा पहिला वाढदिवस आहे, कारण आजच्या दिवशी तुमच्या घरामध्ये पियांश आला आणि बघता बघता एक वर्ष पूर्ण झाला, तर कसं वाटतंय? बस एवढ्याच भावना आहेत. दादा तुम्हाला कसं वाटतंय? मला असा आवाज आला, काय मला काहीतरी आवाज आला तुमच्यातून की यांना दोघांना डान्स करताना पाहायचं आहे. कोणाला कोणाला डान्स करताना पाहायचं आहे? मग बोला जोरदार, जोरदार टाळ्या झाल्या. तुम्हाला दोघांनी डान्स करावं वाटतं ना? Very good. हे थोडं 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 डान्स कधी केलं करा, आज करा, आम्हाला मुलासाठी मुलासाठी करा. चला लवकर ब्रू प्ले song. एक मिनिट जास्त थोडं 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 आम्हाला सर्वांना, माझी इच्छा नाही, मला तिथून आवाज आला की डान्स करताना तुम्हाला पाहायचं आहे.
थीम भारी केले ना कोकोमेलनची.
करा लवकर. पियांश मम्मी पप्पा आता डान्स करू. ए बाबा बाबा बाबा, पियांचे एक्सप्रेशन भारीच आहे. चला चला जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. जोपर्यंत टाळ्या वाजतील यांच्या सर्वांच्या तोपर्यंत डान्स राहणार आहे चालू. टाळ्या बंद, डान्स बंद. तर पियांशला कोणीतरी घ्या. चला लवकर, एकदा जोरदार टाळ्या प्रतिसाद झाला पाहिजे मम्मी पप्पांसाठी. वा, फॅमिली प्रोग्राम आहे, एकदम रोमॅन्टिक फॅमिली प्रोग्राम आहे. करणं ना आवडला तर आवडला असेल तर एक टाळ्यांचा प्रतिसाद झाला पाहिजे. Very good, very good, very good. आता आपल्याला मग.